Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून शेतकरी आपल्या उत्पादनावरील खर्च तर कमी करू शकतोच, त्याचं मार्केटिंगचा खर्च देखील कमी होतो. 1960-70 दशकात ज्याप्रमाणे लोकांनी सहकाराच्या माध्यमातून प्रगती केली, त्याचप्रमाणे आता फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून प्रगती करावी असं आवाहन पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी केलंय. फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून शेतमालाला मोठी बाजारपेठ उपलब्ध करून देणं शक्य होईल असं आमदार संजय जगताप यांनी म्हटलंय. पुरंदर तालुक्यातील कर्नलवाडी येथे आमदार संजय जगताप यांच्या हस्ते 700 शेतकऱ्यांनी एकत्र येत स्थापन केलेल्या पुरंदर ॲग्रोस्टार या फार्मर प्रोड्युसर कंपनीचा शुभारंभ केल्यानंतर त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
एका प्रोडक्टला घेऊन, म्हणजे जसं आज या ठिकाणी आज पुरंदर मला वाटतं ॲग्रोस्टार फार्मर प्रोड्युसर कंपनी ही या ठिकाणी आज आलेली आहे. ही कंपनी त्या ठिकाणी डाळिंबाची शेती आणि फुलशेतीच्या शेतकऱ्यांना एकत्रित करून ह्या भागातल्या फार्मर प्रोड्युसर कंपनी जवळपास 700 शेतकऱ्यांना एकत्र घेऊन उभी राहिली आहे. त्याच्यामुळे काय होतं की एकत्रित त्यांचा खर्च हा आटोक्यामध्ये येतो, उत्पादन जास्तीत जास्त प्रमाणात होतं, उत्पादनाचं पॅकेजिंग करून ते मार्केटपर्यंत पोहोचवण्याचं कामही एकत्रितपणे होतं आणि त्याच्यामुळे जो मार्केटिंगसाठी लागणारा खर्च आहे आणि प्रोडक्शन घेत असताना एकत्रितपणे येणारा जो खर्च आहे तो खर्च सामूहिकपणे केल्यामुळे त्याला निश्चितपणे कमी होतं आणि त्या खर्चाच्यामुळे जो खर्च आपण वाचवतो तो फायदा जो आहे तो ॲडिशनल शेतकऱ्यांना मिळतो. त्याचबरोबर एकमेकांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळतं आणि त्याचा फायदा फार्मर प्रोड्युसर कंपनीला होतो. तर अशा प्रकारे आम्ही एकत्रितपणे येऊन जशा प्रकारे 1960-70च्या काळामध्ये सहकार या देशामध्ये रुजवला गेला, महाराष्ट्राने खऱ्या अर्थाने सहकाराच्या माध्यमातून सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा पुणे जिल्ह्यातला काही भाग आहे, सोलापूर जिल्हा आहे, नगर जिल्हा आहे, याच्यामध्ये सहकार रुजला आणि GDP शेतकऱ्याची वाढली. म्हणजे ही GDP Kolhapur भागातली तर GDP ही देशातल्या इतर नागरिकांच्यापेक्षा जास्त आहे आणि शेतकऱ्यांची म्हणजे स्वतःचा इन्कम. तर तशा प्रकारे फार्मर प्रोड्युसर कंपनी हे मला वाटतं की एक चांगलं ध्येय आहे की ज्याच्या माध्यमातून शेतकरी एकत्रित येऊन आपलं स्वतःचं उत्पादनाच्या खर्चावरती नियंत्रण ठेवून एक चांगलं उत्पादन त्या ठिकाणी करू शकतो आणि एक खूप चांगला शेतकरी आणि शेती हा व्यवसायाला पर्याय, नोकरीला पर्याय म्हणून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे करू शकेल आणि म्हणूनच याला आम्ही प्रमोट करतो. मला वाटते निश्चितपणे ही एक नवीन सहकार आणि कंपनी ॲक्टच्या मधली एक दिशा चांगल्या प्रकारे फार्मर प्रोड्युसरच्या माध्यमातून पुरंदर तालुक्याला मिळते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.